नाशिक लोकशाही न्यूजला तीन वर्षे पूर्ण. नोवा I V F यांच्यातर्फे आरती पारख यांच्याकडून शुभेच्छा. गेल्या तीन वर्षांपासून पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नाशिक लोकशाही न्यूज या वृत्तसंस्थेला तीन वर्षे पूर्ण झाली आहे. या विशेष प्रसंगी नोवा I V F यांच्यातर्फे आरती पारख यांच्याकडून नाशिक लोकशाही न्यूजचे संचालक आणि संपादक विश्वास लचके यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजने प्रामाणिक आणि सकस पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील महत्त्वाच्या घडामोडींवर प्रकाश टाकलाय. त्यांच्या तटस्थ आणि वास्तववादी वृत्तांकनामुळे त्यांनी विश्वासार्हता मिळवली आहे.
नमस्कार, मी doctor Aarti Parakh, I V F consultant, Nova I V F Nashik. Nashik Lokshahi news channel हे चार वर्षापासून उत्तर महाराष्ट्रात कार्यरत आहे. या चार वर्षात त्यांनी अनेक महत्त्वाच्या घडामोडी तर कव्हर केल्याच, पण लोकांच्याही समस्या जाणून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. हे चॅनल आज नुसतं महाराष्ट्रातच नव्हे तर सर्व राज्यात प्रसिद्ध झालेले आहे. आज त्यांना चार वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त मी शुभेच्छा देऊ इच्छिते की त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि त्यांचं काम अजून वाढत जावं. धन्यवाद.